Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रस बायपासवरील मुख्य रस्त्यावर गेल्या काही महिन्यांपासून मोठ्या प्रमाणावर खड्डे निर्माण झाले होते. वाहनधारक, पादचारी आणि स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही या खड्ड्यांकडे प्रशासनाने सुरुवातीला दुर्लक्ष केले. पावसाळ्यामुळे खड्ड्यांची संख्या व आकार वाढून अपघातांची शक्यता निर्माण झाली होती. वाहनधारकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. अनेक दुचाकी स्वार व चारचाकी वाहनांचे नुकसान झाले. यामुळे नागरिकांत रोष वाढला होता. तेव्हा विदर्भ न्यूज मराठीने दिग्रस बायपासवर खड्ड्यांचे साम्राज्य या मथळाखाली बातमी प्रकाशित केली होती. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने हालचाल करत काल बायपासवरील सर्व मोठे खड्डे तात्पुरते बुजविले आहे. तेव्हा नागरिकांनी या कार्यवाहीचे स्वागत करत रस्ता सुरक्षित झाल्याने मोठा दिलासा मिळाल्याने Vidarbha News Marathi चॅनलचे कौतुक केले आहे. नागरिकांनी कायमस्वरूपी दुरुस्ती करण्याची मागणी केली असून खड्डे पुन्हा निर्माण होऊ नयेत यासाठी योग्य नियोजन करावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.